हॉटेलमध्ये गेलो की व्हेजवाल्यांची पहिली ऑर्डर असते ती बैंगन मसाला. आणि असा हा बैंगन मसाला रेस्टॉरंट स्टाईल घरी कसा बनवायचा, तोही कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. मी हा बैंगन मसाला घरी बनवला आहे, पण यामध्ये ना पाण्याचा थेंबही न घातलेला आहे, तरीसुद्धा आहे ना वांगी अगदी वाफेवर छान अशी शिजतात. तर इथं मी अगोदर थोडीशी तयारी करून घेतलेली आहे. तर कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथं ना अशी ही काटेरी ताजी वांगी घेतलेली आहेत. काटेरी ताजी वांगी असली ना की शिजतात लवकर. जर बाशी वांग असेल ना तर थोडासा पाण्याचा हपका तुम्ही देऊ शकता, पण पाण्याचा थेंब न घालता ना वांग जर असं केलं ना तर खायला अगदी चमचमीत असं लागतं. आणि हे वांग आहे ना आपल्याला याचं देठा आणि देठाचा पोषण काढून घ्यायचा आहे आणि आतून आहे ना मग अगदी लांबपर्यंत अशी चीर मारून घ्यायची आहे. लांबपर्यंत चीर मारून घेतली ना तर वांग का नाही देठापर्यंत चांगलं शिजलं जातं. तर मी इथं सगळी वांगी आहेत ना पाण्यामध्ये घालून घेतलीत, जेणेकरून ती काळी पडणार नाहीत. आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घातलं होतं. आता इथं एक मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये थोडंसं सुकं खोबरं घेतले, कोथिंबीर घेतली, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, आलं घातलेले, थोडंसं भरपूर घातलेले आलं, आणि इथं 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, जो आपण महिन्याभराचा साठवून ठेवतो तोच घातलेला आहे. आणि जसं जसं पाणी लागेल ना तसं तसं हे बारीकसर वाटून घेतलेले. आता इथं जी वांगी आहेत ना मी पाण्यातनं काढून कोरडी करून घेतली आणि त्यात थोडंसं मीठ भरलं आणि ही वांगी आहेत ना आपल्याला तेलावर तळून घ्यायची आहेत. अशी वांगी तेलावर तळून घेतली ना तर काय होतं, ती हलकीशी आहे ना नरम पडतात आणि शिजतात सुद्धा अगदी लवकर. आता इथं ही वांगी आहेत ना छान अशी तळून घेते. तोपर्यंत तुम्ही मला सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि चॅनलला अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, काही जण आहेत ना कमेंट्स करून सांगतात की आम्ही हा व्हिडिओ इथून बघतोय तिथून बघतोय. मनाला खूप छान वाटतं आणि थोडंसं मोटिवेशनसुद्धा मिळतं की आपला व्हिडिओ आहे ना कोणीतरी बघतंय. आता इथं बघा चांगली वांगी फ्राय करून घेतलेली आहेत आणि हे सगळं तेल आपल्याला वापरायचं नाहीये, तर फक्त इथं कढईमध्ये ना एकच चमचा तेल घेतलेलं आहे आणि एकाच चमच्यामध्ये ना चमचमीत वांगं करायचंय. तर इथं बारीक चिरलेला कांदा घेतला मी आणि तेलामध्ये थोडंसं जिरं घातलेले. जिरं छान फुललं की बारीक चिरलेला कांदा चांगला आहे ना हलकासा लालसर करून घ्यायचा आहे, अगदी कच्चा ठेवायचा नाहीये. यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो आहे ना लवकर मौसूद होण्यासाठी ना यावरती थोडंसं मीठ घातलेले. आता मीठ आपण आहे ना वांगी तळताना सुद्धा घातले, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण बेतानं ठेवायचं. आता इथं मी वांग्यामध्ये मीठ भरलेलं काय तुम्हाला दाखवू शकले नाही, पण त्यासाठी आहे ना मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगतेय की मी वांग्यामध्ये ना मीठ भरलं होतं. आता टोमॅटो आहे ना मऊसूद होण्यासाठी यावर झाकण ठेवलं आणि आहे ना एक वाफ काढून घेतली. तर बघा टोमॅटो छान असा मऊसूद झालेला आहे. आता जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं. आता इथं आपल्याला परत तेल घालायचं नाहीये आणि हा मसाला आहे ना सगळा तेलावर तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जितका मसाला चांगला भाजला जातो ना तितकाच बैंगन मसाल्याला चव छान लागते. आता बघा मसाल्यातनं तेल छान असं रिलीज झालेलं आहे आणि मसाला चांगला असा भाजलेला आहे. पण आता यामध्ये जे मसाले घालणार आहे ना सुके मसाले, तर इथं मी 1 चमचा घाटी मसाला घेतलाय. तुमच्याकडं जो कुठला साठवणीचा मसाला असेल ना तो सुद्धा घालू शकता तुम्ही. तर इथं 1 चमचा मी घाटी मसाला घातलेला आहे आणि हा आमचा सातारी साईडचा स्पेशल मसाला आहे. यामध्ये 1 चमचा लाल तिखट म्हणजे रंगाचं लाल तिखट घातले बेडगी मिरचीचं आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हा मसाला जे आपण सुके मसाले घातले तर याचा आहे ना मसाल्यांचा अगदी मिरचट मिरचट वास येऊ नये म्हणून यामध्ये ना अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे मी आणि पाणी सुद्धा आहे ना गरम घातलेलं नाहीये, थंडच पाणी घातलेलं आहे. तर बघा मसाल्यांमध्ये ना जराही पाण्याचा अंश नाहीये आणि मसाला चांगला असा भाजलेला आहे. मसाल्याचा सुगंध इतका सुंदर सुटलाय म्हणून सांगू ना तुम्हाला. आणि ताज्या मसाल्यांचा आहे ना वास खरंच खूप छान येतो. यामध्ये कुठलाही गरम मसाला मी वापरलेला नाहीये. जे घरात साहित्य असतं ना त्या साहित्यांमध्ये हा बैंगन मसाला बनवून तयार होतो. आता जी वांगी आपण तेलावर तळून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता इथं हा बैंगन मसाला करायला अगदी 5 मिनिटं लागतात आणि 5 मिनिटाची आहे ना एक वाफ काढून घेतली. तर बघू शकताय वांगी मस्त अशी शिजलेली आहेत वाफेवर आणि मस्त टेम्पटिंग दिसते ही डिश. आणि हा बैंगन मसाला आहे ना तुम्ही गरमागरम चपाती किंवा भाकरी नाहीच जमलं तर रोटीसोबत आहे ना अफलातून लागतो. तुम्ही ना एकदा खरंच नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हा बैंगन मसाला आहे ना यावर थोडंसं मी लिंबू पिळून घेतले, त्याच्यामुळे आहे ना अगदी चटपटीत चव लागती आणि वांग एकीकडं किंवा मसाला एकीकडं अजिबात दिसत नाहीये. मस्त हे वांग मिळून आलेले. आता इथे ना मी सर्व कसं करते ते दाखवते. तर इथे एक डिश घेतली आणि डिशमध्ये ना हा बैंगन काढून घेतलाय. आपल्याला हॉटेलमध्ये देतात ना त्यावेळेस बघा असंच देतात. तुम्हाला ही रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल ना तर ही रेसिपी तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.